बघू शकता, हव्या तेवढा जरासा तेल टाकता. चांगल्या प्रकारे अशी ही भजी बघू शकता, आपली भजी तयार झालेली आहेत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत असा माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज काय खास मी या व्लॉगमध्ये तुमका दाखवणार नाही, पण मम्मीन म्हटल्यान आज जरा कुळथाची भजी करूची आहेत म्हणून ती मी आज तुमका दाखवणार आहे. आज काय एवढा व्लॉगमध्ये खास नाही. जर तुमका कुळथाची भजी माहीत असतील तर नक्की कमेंट करून माका सांगा तुमका माहीत असत की नाही ती. तर आज मी तुमका दाखवणार आहे मम्मी माझी आता करता कुळथाची भजी, ती मी तुमका दाखवणार आहे. कारण बाहेर खूप पावसो पडता, तुम्ही बघू पण शकतास. आणि चला तर बघूया कशी मम्मी बनवता भजी. तर मित्रांनो, मी आता येईल किचन रूममध्ये, तुम्ही बघू शकता इकडे माझी मम्मी असा, ती आता कांदे बिंदे कापून ठेवल्यानं तर चुलीवर म्हणजे गॅसवर आपला तेल बिल सगळा तापता. आता आपण बघूया नक्की ती काय करता. मित्रांनो, तुम्ही बघू शकतास मम्मीनकडे कांदे बिंदे कापून ठेवल्यानं त्याका पीठ बीट सगळं लावून घेतलं ना, बघू शकतास. आता मम्मी आपल्या आता गॅस बीस चालू केलं ना, आता तेल टाकतली आहे त्याच्यात. तर मम्मी वाज हव्या तेवढा जरासा तेल टाकता आणि थोड्या वेळ ह्या तळून बिळून घेत. तुम्ही बघू शकता इकडे अशा प्रकारची असत. तुमका जर ही म्हणजे माहीत असतील तर माका कमेंट करून नक्की सांगा. तर बघूया आता पुढे मम्मी काय करता. तर मंडळीने आता मम्मी आता आपली कांदे बिंदे घेतले ना ते हातात, ती आता त्याला सोडतली, तुम्ही बघू शकता. चांगल्या प्रकारे अशी ही भजी तुम्ही बघू शकता मम्मी तयार करता. तर मित्रांनो, घरात मम्मी भजी करता, तिचं काम चालू आहे. तो सर मी लय बाहेर. आणि तुम्ही बघू शकता सगळे आमची असं मांजराची पिल्ला हालीच घातल्यानं दोन ती, तुम्ही बघू शकता तरी दूध पितात ती. आणि त्यांची अवसा अर्धा तर क्रॉस आणि अर्धा गावठी आहे, जास्त करून तर 60-70% गावठी मांजूर आहे, तुम्ही बघू शकता तकडे. आणि तकडे बघा मम्मीचं काम चालू आहे, ती भजी काढतात. अवसर मी लय बाहेर. मित्रांनो, तुम्ही बघू शकता अजून अर्धी भजी झाली आहेत आणि अर्धी भजी अजून व्हायची आहे. त्याच्या आधीच ही आकडे गिरायका येऊन उभी राहिली आहे. बॉमाट वाटतं माका भूक लागली आहे एकदा. मित्रांनो, मम्मीची भजी होतात तोसर तुम्ही थोडं वेळ ह्या मांजरांका बघा. तर ह्या आमचा परी तुमका सांगलेच मगाशी, अर्धा म्हणजे क्रॉसमध्ये ह्या आपला पर्शियन आहे अर्धा, पण जास्त टक्के तर गावठीचा. जाऊ बघा तुम्ही, एवढी काय खास नाही तरी पोरा भारी झाली आहे.
या एक मांजरी नाही एक आणि ही एक बोको, ही दोन पोरा घातल्यानंत. मागच्या वेळी घातलेल्यान तेव्हा तो आमचा एक काळू बोको होतो, त्यांनी तेव्हा दोन टाइम ना खाऊन टाकल्यानी आमच्या पोरांका. तर ह्यावेळी त्याकाच कोणी खायला ना तर माहीत ना, तो काही गायबच झालो आता. त्यामुळे ही दोन तरी पोरा रवली आहेत. मम्मी इकडे असता, तिची अर्धी आता सध्या भजी झालेली आहेत, ती आम्ही तुमका दाखवतो थोड्या वेळात. तवसर बघा यांची काय चालू आता यांचं.
भूक लागली या.
यांका सध्या तरी भूक लागली आहे, कारण आवशीकडसून तर एवढा काय दूध गावना ना माका वाटता.
दुधाव कमी घेतला ना औषधा.
आवशीकच भूक लागली आहे काय बघा.
औषधी भूक लागली आहे पोरा.
तर शेवटी मित्रांनो आपली आता भजी तयार झालेली आहे. तुम्ही आता कडे बघू शकता, तुमका मी दाखवते थोड्या वेळात कशी झाली आहेत खुसखुशीत आणि कशी झाली आहेत ती नाही ती. आणि आता आपली मम्मी करता सध्या तरी चपाती भाजता, तुम्ही बघू शकता. तरी आता मी तुमकाही दाखवते कशी झाली आहेत ती कुळदाची भजी आहे, ती कुळदाच्या पिठाची भजी. ती तुमका आता मी बाहेर जाऊन एक सिनेमॅटिक शॉट देतोय. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशी आपली भजी तयार झालेली आहेत. चांगली खुसखुशीत खमंग अशी कुळदाच्या पिठाची भजी मम्मीने तयार करून दिल्यानंतर. जर तुमका ही रेसिपी माहीत असत तर नक्की कमेंट करून सांगा. तर तुमका दाखवते मी अशा प्रकारे झाली आहेत. तर मित्रांनो आता मी याची टेस्ट बघतले, ही भजी आता कशी लागतं आणि कशी नाही. दिसाक तर ती भारी खुसखुशीत दिसतात आणि मी आता ही खाऊन बघतले कशी लागतात ती. मित्रांनो मस्तपैकी खुसखुशीत अशी खमंग अशी झालेली तयार आहे. पावसाळ्यात एक नंबर ती लागतली खाऊ, माका तर खूप आवडलेली आहे. तुम्हीही कधी ट्राय केलं असतं नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असत तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू विसरा नको. तर आता मिळूया दुसऱ्या व्लॉगमध्ये.